झिशान सिद्दीकींना मानाचं पान. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा नवाब मलिकांच्या मतदारसंघात. रामदास कदमांनी भाजपावर बोलणं अयोग्य, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा कदमांवर शब्दबाण. अनुकूल असेल तेथून अजित पवार लढतील, शरद पवारांचं सूचक वक्तव्य. निवडणूक पुढे ढकलणं रडीचा डाव, विधानसभा निवडणुकीवरून विरोधकांना पोटशूळ. मुंबई गोवा महामार्गावरून कदम चव्हाणांमध्ये जुंपली, कदमांना महत्व नाही, चव्हाणांचा पलटवार. राशपच्या कार्यक्रमात नरहरी झिरवाळांचे फोटो, नरहरी झिरवाळांच्या फोटोमुळे पुन्हा संभ्रम. आधी वर्दीवर नाचले, आता जुगार खेळले. नागपूर पोलिसांचं नेमकं चाललंय काय? दोन्ही व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण, राजकीय नेत्यांच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचं लक्ष.
लास्ट पोझिशन घ्या. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा नवाब मलिकांच्या मतदारसंघात जनसन्मान यात्रेतून झिरवाळांची.